लग्नासाठी सोलापुरात आला आणि पाच दिवस मुक्कामी राहून दोन अपार्टमेंटमध्ये केली चोरी. सोलापूर नातेवाईकांच्या लग्नासाठी मुंबईतून सोलापूरला आलेला अमन फैयाज शेख, वय एकोणीस, राहणार कसाईवाडा, कोहिनूर सिटी, आग्रा रोड, मुंबई हा पाच दिवस सोलापुरातील नई जिंदगी नातेवाईकांकडेच राहिला. नशा करून तो अपार्टमेंटमधील बंद घरे शोधून तेथे चोरी करत होता. त्यानेच जोडभावी पेठेतील शिक्षिकेच्या घरातून पावणे पंधरा लाखांचा ऐवज चोरल्याची बाब समोर आली आहे. शहर गुन्हे शाखेच्या पथकाने त्याला जेरबंद करीत चौदा लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. शिक्षिका सुरेशा तोडकरी या शनिवारी दिनांक पंधरा रोजी शाळेला गेल्यावर त्यांचा मुलगा घरी होता. तो सकाळी दहा नंतर त्याच्या मित्रांना भेटायला घराबाहेर पडला आणि हीच संधी साधून अमन शेख याने त्या शिक्षिकेच्या घरात जाऊन सतरा तोळे सात ग्रॅम दागिने व तेवीस हजार रुपयांची रोकड चोरून नेली होती. त्यांच्या फिर्यादीनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तांत्रिकदृष्ट्या तपास केला. तत्पूर्वी बारा फेब्रुवारीला तेलंगी पाचापेठेतील फराह रशीद शेख यांच्या अपार्टमेंटमधील तिसऱ्या मजल्यावरील घरातून त्याने साडेतीन तोळे दागिने व एक लाखांची रोकड चोरून नेली होती. या प्रकरणी जेल रोड पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. ही चोरी देखील अमन शेख यानेच केल्याची बाब तपासात समोर आली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकाने पार पाडली. नशेत उडवली एक लाखांवर रक्कम. नशा करण्याचे व्यसन असलेल्या अमन शेख या संशयित चोरट्याने अवघ्या दोन तीन दिवसातच चोरी केलेली एक लाख रुपयांची रोकड व साडेतीन तोळे दागिने विकून आलेले पैसे नशेत खर्च केले. पोलीस तपासात त्याने तसे सांगितले.